मित्रांनो, कवी प्रवीश यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत. आज एक सुन्न करणारी बातमी. जळगावजवळ एका ट्रेनमधील लोक अचानकपणे खाली उड्या मारत होते आणि जवळच्या ट्रॅकवरून कर्नाटक एक्सप्रेस भरधाव वेगात जात होती. परिणाम, ट्रॅकवर ज्यांच्या उड्या पडल्या त्या शेवटच्या उड्या ठरल्या. 11-12 लोक चिरडून मेले अशी बातमी आहे. आता हा प्रकार घडतो कसा? आखिर जान सबको प्यारी है. कोणीतरी या जळगावजवळच्या या जाणाऱ्या ट्रेनमध्ये साखळी ओढली. आता ट्रेनमध्ये हा स्पष्ट इशारा दिलेला असतो की अत्यंत इमर्जन्सी असेल त्याच वेळेस ती साखळी ओढायची आहे. आता हकनाक ती साखळी कोणी ओढली? बरं, ती साखळी ओढल्यानंतर काय झालं? साखळी ओढली की तो सिग्नल जातो ड्रायव्हरपर्यंत, गार्डपर्यंत आणि ट्रेन थांबवली जाते. त्यावेळेस इमर्जन्सी ब्रेक्स लावले जातात. त्याचा परिणाम असा होतो की जी काही आपल्या रेल्वेची चाकं असतात त्यांचं आणि रुळाचं मोठ्या प्रमाणात घर्षण होऊन ठिणग्या उडू लागतात. तोच प्रकार यावेळी घडला. त्या ठिणग्यांनी कुठेतरी ट्रॅकवर पडलेला एखादा कपडा, त्या कपड्यांनी पेट घेतला आणि तो कोणीतरी पाहून डब्यामध्ये आरडाओरडा केला की ट्रेन में आग लगी है, खुद को बचाओ, खुद को बचाओ. आणि परिणामस्वरूप जीव तर सगळ्यांनाच प्यारा आहे ना हो. मग काही लोकांना खूपच भीती वाटली आणि त्यांनी मागचा पुढचा न विचार करता आपण कुठे उडी मारतोय, जिथं उडी मारतोय तिथं आपल्याला अजून काही होऊ शकतं का, दुखापत होऊ शकते का, किंवा दुसरी एखादी गाडीचा ट्रॅक आहे का त्या बाजूला, याचा विचार करायला सुद्धा वेळ घेतला नाही आणि त्यांनी धडाधड उड्या मारल्या.
परिणाम जो व्हायचा तोच झाला. आता या सर्व प्रकारात अशी जी काही धावपळ घडवली जाते याच्या मागं आता तो साखळी ओढणारा नक्की कोण, हे सगळं आता तपासाअंती वगैरे सगळं सिद्ध होईल. पण अशा घटना कदाचित घडवलेल्या पण असू शकतात. याला कारण असं आहे, सध्या कुंभमेळा चालू आहे. असाच कुंभमेळा मागचं सरकार जेव्हा होतं समाजवादी पक्षाचं, त्यावेळेस पण भरला होता. परंपरेनुसार सर्व काही गोष्टींची आज जितक्या चांगल्या पद्धतीने व्यवस्था केली आहे तशाच पद्धतीने व्यवस्था केली जाते. यावेळचा कुंभमेळा हा मोठा आहे. साधारण 144 वर्षांनी असा योग येतो असं बोललं जातं. त्या पद्धतीने जेव्हा समाजवादी पक्षाचं सरकार होतं त्यावेळेस एका XYZ व्यक्तीकडं त्या व्यवस्थेच्या बाबतीत काही कामं दिली होती. त्या व्यक्तीनी मुद्दाम केलं, जाणून बुजून केलं का का केलं, त्याच्यामागं कोणत्या शक्ती होत्या, हे सुद्धा तपासाअंती सर्व निष्पन्न झालेलं आहे. आपण जर थोडंसं मागं गेलात 12-13 वर्ष मागं, तर आपल्याला नक्की त्या बाबतीतले सर्व काही किस्से समजतील. जो कोणी तो व्यवस्थापक होता तो अर्थातच इतर धर्मीय नेमला गेला होता. तो का नेमला हा सुद्धा संशोधनाचा विषय ठरला. त्यांनी या मेळ्याच्या जागेपासून 2 किलोमीटर अंतरापर्यंत कोणतीही वाहन व्यवस्था ठेवली नाही. म्हणजेच ह्या साधू संतांना आलेल्या जनतेला 2 किलोमीटर पायपीट केल्यानंतर ते ज्या ठिकाणाहून रेल्वेंची व्यवस्था होती स्टेशनपासून तिथपर्यंत पोहोचू शकत होते. अर्थातच प्रत्येकाकडं थोडंफार स्वतःचं काहीतरी सामान असणारच. साधू लोक सोडून द्या, पण जो आम नागरिक जातो कुंभमेळ्याला त्याच्याकडे एखादी बॅग तरी असणार. अशी सगळी गर्दी त्या स्टेशनवर, किती गर्दीला आपण व्यापून घेऊ शकतो याचा अंदाजसुद्धा घेऊन व्यवस्था करता आली पाहिजे. त्याच्यामध्ये त्रुटी राहिल्या का ठेवल्या गेल्या हे सुद्धा सिद्ध झालं आहे. आणि मग स्टेशनवर अशी हजारो लाखो माणसं जेव्हा गोळा व्हायला लागली, 2 किलोमीटर चालून थकलेली माणसं, आणि त्या ठिकाणी कोणाला तरी एक फायरिंग करायला लावलं गेलं आणि त्यामधून धावपळ झाली आणि त्या धावपळीमध्ये चेंगरून आपली शेकडो माणसं, शेकडो कुंभमेळ्याला आलेले भाविक मृत्युमुखी पडले होते.
अशा घटना कदाचित घडवल्या जाऊ शकतात. म्हणूनच आता रेल्वेच्या प्रवासात सुद्धा तुम्हाला डोळ्यात तेल घालून आपल्या अवतीभोवती नक्की कोण आहे, कोणाचे काय उद्योग चाललेत, कोण त्या साखळी ओढण्याच्या तयारीत आहे, मग त्या माणसाला आपण इतर प्रवाशांनी जाब विचारायचा का, पकडून ठेवायचं का, या सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला ज्या ज्या वेळेस तुम्ही गर्दीच्या ठिकाणी जाल त्या त्या ठिकाणी तुम्हाला चौकस राहण्याची वेळ आलेली आहे. कुंभमेळा चालू आहे, 26 फेब्रुवारीपर्यंत तो चालू राहणार आहे. आपल्या देशाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून भाविक आज हा 144 वर्षांनी येणारा गंगा स्नानाचा योग, काही विशिष्ट ग्रहांची विशिष्ट स्थिती ती आपल्या वेदपुराणांनीच सांगितलेलं आहे की ती कशी लाभकारक आहे या पृथ्वीवरच्या मानवी जीवितांना. त्यामुळं कुंभमेळ्याला जाणारे यावेळेस संख्या वाढत गेलेली आहे. त्यातून तिथे असलेली चोख व्यवस्था, आता जी काही आग लागली काही तंबूंना, हे गालबोट लागलं, कितीही काळजी घेतली तरी ह्युमन निग्लिजन्स कुठे ना कुठे होतो आणि मग अशीच त्रुटी राहिली तशीच त्रुटी राहिली म्हणून मॅनेजमेंटवरती ठपका पण ठेवला जातो. अर्थात काय घडलंय, कशामुळं घडलं, हा सगळा तपास करणाऱ्या यंत्रणांचा भाग आहे. परंतु तुम्ही आम्ही एक नागरिक म्हणून जेव्हा अशा गर्दीच्या ठिकाणी जातो, मग ते भले कुठेही मंदिरात असलेली गर्दी असो, कुंभमेळ्यातली गर्दी असो, कोणत्याही तुम्ही रेल्वेने प्रवास करताना एखाद्या बोगीत झालेली गर्दी असो, तुम्हाला जिथे जिथे म्हणून गर्दीच्या ठिकाणी जावं लागतं त्या ठिकाणी थोडंसं तुम्हाला सावधानतेनेच तिथं वावरलं पाहिजे, तिथं उभं राहिलं पाहिजे. हे नक्कीच वेळोवेळी घडणाऱ्या घटनांवरून सिद्ध झालेलं आहे. म्हणूनच जी काही आज 11-12 लोकं चिरडून मेली, कर्नाटक एक्सप्रेस भरधाव चाललेली त्या ट्रॅकवरून आणि अचानकपणे ही माणसं त्या ट्रॅकवर उड्या मारल्या गेल्या, ती माणसं समोर आली. ट्रेनचा स्पीड असा असतो की तिथे मग नाईलाज असतो. आज विनाकारण या 11-12 जिंदगी आपल्या या पृथ्वीतलावरून नष्ट झाल्या. ते ज्या कुटुंबातील असतील त्यांच्याविषयी नक्कीच मी संवेदना प्रकट करतो. जे व्हायला नको ते घडलेलं आहे असाही खेद मी नक्की व्यक्त करतो आणि तपास यंत्रणा त्यांचं काम चोख करतीलच. यथावकाश जो कोणी दोषी आढळेल त्यांनी साखळी का ओढली, नक्की काय घडलं, ही सगळी पार्श्वभूमी तुम्हा आम्हास नक्की समजेल. परंतु या घटना होऊ नयेत हीच कळकळीची प्रार्थना आपण सगळ्यांनी मिळून करायची आणि प्रत्येकानेच अशा ठिकाणी सावध राहायचं आहे. कुंभमेळा सुरू आहे. चला अजून एक प्रार्थना करू त्या भोलेनाथकडे की कुंभमेळा यशस्वीरित्या पार पडू दे. कुठेही कुणालाही कोणत्याही प्रकारे इजा न होता प्रत्येक व्यक्ती कुंभमेळ्यातलं जे काही त्याला मिळणारे फायदे आहेत स्नानानंतर, तिथलं दर्शन केल्यानंतर, हे सर्व करून तो सुखरूप आपापल्या घरी परत आला पाहिजे, याच सदिच्छा व्यक्त करूयात. आणि आजच्या व्हिडिओत मी इथंच थांबतो मित्रांनो. काळजी घ्या, कारण आपलं आयुष्य हे सगळ्यात अनमोल आहे. त्या आयुष्याची काळजी आपण कशी घ्यायची? आपण जर एकटे जाणार असाल अशा ठिकाणी तर आपल्या मागं काही माणसं आहेत जी आपल्यावर अवलंबून आहेत, याचं भान नक्कीच राहू द्या.